मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार, महामानव यांचा आज जन्मजयंती उत्सव आहे. या उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे सावदा शहरामधील भव्य अशा पुतळ्याचे आपण डेकोरेशन आणि तिथं ही जयंती सकाळी साजरी करण्यास आपण सुरुवात करतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रम शहरामध्ये घेतले जातात. सामाजिक समतेचा हा उत्सव आहे. हा उत्सव माणुसकीचा आहे. हा उत्सव बाबासाहेबांचा आहे आणि ज्या शब्दांनी त्यांनी संविधानाची सुरुवात केली, we the people, म्हणजे आम्ही लोक, आम्ही लोकांकडून हा बाबासाहेबांना असलेला एक त्यांचा सत्कार आहे. आणि ज्याप्रमाणे त्यांनी सर्व लोकांना सामावून घेतले, त्याचप्रमाणे पुढे देखील ही आपल्यावर जबाबदारी आहे की संविधान आणि त्यांच्या दिलेल्या विचारानुसार हा देश आपण जगातील सर्वात पुढे आणि प्रथम क्रमांकाचा देश बनवू. हीच शुभेच्छा सर्वांना व्यक्त करतो आणि परत सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम.
घटनाकार व ज्यांनी या देशासाठी, सर्व देश चालण्यासाठी जे महत्वाचं काम केलं आणि संविधान तयार केलं, त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. आजच्या या जयंतीच्या दिवशी सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, गावात विविध कार्यक्रम, तसेच संध्याकाळी मिरवणुकीचे आयोजन आपले केलेले असते. आणि आपल्या या शहरात सर्व लोक गुण्या गोविंदाने एकत्र येऊन आंबेडकर जयंती साजरी करत असतात.
आज आपल्याला खरोखर आवश्यकता आहे ती संविधानाची आणि संविधान ज्यांनी लिहिलं त्या संविधानावरती हा देश चालतोय. या संविधान लिहिताना त्यांनी कोणत्याही एका जाती धर्मासाठी हा संविधान लिहिलेला नसून या देशाच्या प्रत्येक नागरिकाला या संविधानाचं बंधन आहे आणि प्रत्येक जण प्रेमाने आणि हातट प्रेमाने आपण सर्व तो स्वीकार केलेला आहे. अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी सर्व सावदेवासी व सर्व देशातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना माझा जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती सबंध जगभर साजरी होते आहे. आज सावदा नगरीमध्ये देखील आपल्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, त्यांच्या समेत आलेले त्यांचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष राजेंद्र भाऊ चौधरी, सर्व आंबेडकरी जनतेतील बौद्ध पंथ ट्रस्ट मंडळाचे सर्व सदस्य आणि माझ्या सर्व बांधवांनो, बाबासाहेबांच्या जयंतीचा उत्सव अत्यंत जगामध्ये, भारतामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि त्यासाठी आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. तरी आमच्या बौद्ध कमिटीमार्फत, सर्व उपासकांमार्फत आपल्या सर्व सावदेवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा आणि सर्वांना मी विनंती करेन की आपण संध्याकाळच्या वेळेला डॉक्टर आंबेडकर नगरमधून निघणारी जी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीमध्ये आपण सहभागी व्हावं आणि आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करावं. धन्यवाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.